नमस्कार, माझं नाव आहे बिराजदार लक्ष्मण. मी ओळख आयुर्वेदाचे अभियान या ह्याच्यामार्फत मी वाघोलीमध्ये आलो होतो आणि सरला अमृत ज्यूस दिलेलं होतं 10-15 दिवसाच्या अगोदर आणि सरचा रिझल्ट आपण त्यांच्याच तोंडून.
नमस्कार, माझं नाव आहे अरुण सुखलाल कोळी. मी राहणारा चाळीसगावचा आहे, जळगाव जिल्हा माझा आहे. आणि मी या ठिकाणी पुण्यामध्ये एक हातमजुरीच्या कामाने निमित्ताने इथं आलेलो आहे आणि बरेच दिवस माझे इथे राहिले, व्यवस्थित चाललं, पण अचानक माझी तब्येत बिघडत गेली आणि मला बीपीचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात होत गेला. मग त्याच्यानंतर मला हे भेटलेत आणि यांनी सांगितलं की काका, तुम्हाला अशा अशा पद्धतीचं मी ज्यूस देतो. तर मी सांगितलं, असे ज्यूस मी खूप पिलोत बुवा, परंतु तसं नको आहे, मला गॅरंटी घेताय का? यांनी सांगितलं, तुम्ही अगोदर घ्या, नंतर मला बोला, मी गॅरंटी देऊन सांगतोय. तर त्याच्यानंतर त्यांनी मला हा अमृत ज्यूस दिला. एका बॉटलमध्ये माझ्या फरक काय दिसला की जे मला अंधाऱ्या येत होते, चक्कर येत होते, मला डोळ्यासमोर काही दिसत नव्हतं, तो प्रॉब्लेम माझा हळूहळू बरा झाला. म्हणून मी एक नाही तर डायरेक्ट इतक्या बॉटल घेतल्या, 6 बॉटल घेतल्या, 6. आणि त्याच्यामुळे मला पूर्ण गॅरंटी आहे की आजच्या युगामध्ये खरोखर हे अमृत ज्यूस हे अमृत आहे की एक प्रकारे माणसाला संजीवनी देते आणि आपण हे खरोखर याचा उपयोग केला पाहिजे आणि याचा लाभ घेतला पाहिजे. कारण डॉक्टर सदैव आम्हाला लुटत असतात आणि या ठिकाणी लुटण्यासारखं काही नाही. परंतु अमृत ज्यूस एक अशी वस्तू आहे की याच्यामध्ये सगळं काही जे दिलेलं आहे आपल्या शरीराला उपयोगी येणाऱ्या वस्तू, याच्यापासून त्या कमतरता भरून काढते आणि मनुष्याला पुन्हा परत एनर्जी देऊन जसा पूर्वी माणूस तरतरीत असतो, जसा पूर्वीप्रमाणे कामधंदे करू शकतो, तशा पद्धतीने आपण सुद्धा होऊ शकतो. म्हणून मी हे घेतलेलं आहे. तर तुम्हाला बी जर कोणाला काही प्रॉब्लेम असतील, त्यांनी डॉक्टरकडे न जाता अशा पद्धतीने घरगुती उपचार जो आहे हा खरोखर योग्य आहे, याच्यामध्ये फसवेगिरी काही नाही. कारण मला अनुभव आला म्हणूनच मी हे घेतलेले आहे आणि हेच सांगतोय. धन्यवाद.